नमस्कार, PCMC न्यूजच्या निवडणूक विषयक कार्यक्रमाच्या वतीने आज आपण आलो आहोत चाफेकर चौकात. तर आपण इथल्या समस्या म्हणजे वाहतुकीची एक समस्या आणि पथारीवाल्यांची एक समस्या जाणून घेऊ. तर चला बघूया पथारीवाल्यांना आणि बाकीच्या वाहन चालकांना काय समस्या येते. आत्ता आपल्याबरोबर आहे हातगाडी संघटनेचे अध्यक्ष राजू गुप्ता. तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ की नक्की समस्या काय आहे.
30 वर्षापासून आमच्या हातगाडी संघटना आहे. आम्ही प्रत्येक नगरसेवकाकडं, आमदाराकडं, खासदाराकडं प्रत्येक ठिकाणी आम्ही नेले, आयुक्ताला भेटलो, फक्त नुसतं आम्हाला आश्वासन भेटतात. आजपर्यंत काही काम झालं नाही. आकर झोन करतो, आता असंच दोनदा सर्वे केले, त्यातले अधिकृतवाले जे आहे फेरीवाले त्याचं पुनर्वसन म्हणले करून देतो, तुम्हाला सगळी व्यवस्था करतो, पण कोण होत नाही, कारवाई करत नाही. फक्त कारवाई पुरता नगरपालिका रोज येते, कारवाई करते आणि निघून जाते.
कारवाई म्हणजे कुठल्या प्रकारची कारवाई करतात?
कारवाई म्हणजे येतात ते हातगाड्या उचलून येतात, जिथे अडथळा होतो. आमचं म्हणणं आहे की जिथे अडथळा आहे तुम्ही गाड्या उचला, आमचं काही म्हणणं नाही. पण सर्वसामान्य एवढ्या वर्षापासून धंदा करतात, त्यांना कुठेतरी पुनर्वसन करायला पाहिजे. आमचं मागणं हेच आहे, नगरपालिकेकडून अपेक्षा तेच आहे, प्रत्येक नगरपालिकेकडून आम्ही तेच अपेक्षा करतो. पण आत्तापर्यंत आमचे 30 वर्षापासून नुसतं आश्वासन दिले, अजून काही झालं नाही आमच्याकडून.
आणि पुनर्वसन कुठे करून द्यायला पाहिजे अशी अपेक्षा आहे?
पुनर्वसन आमची अपेक्षा जिथे भाजी मंडई आहे, जिथे अडथळा न होता, आम्ही पण सर्वसामान्यमध्ये मोडतो, तर पब्लिकला त्रास न हो असं आम्ही पण जिथे भाजी मार्केट आहे तिथे जवळपास पुनर्वसन हातगाडी संघटनेचे व्हावं, आमची हीच अपेक्षा आहे.